ओ सासूबाई उठा की, कवर झोपता, दिस डोक्यावर आला पार. इतक्या वेळ झोपायचं असतं का जी नाही ती? आणि मी झोपले म्हणजे कव सात सहा वाजता जरी उठले तरी म्हणता तुम्ही दिस डोक्यावर आला. आज तुम्हाला काय झालं झोपायला? उठा लवकर उठा, दहा वाजले, आंघोळ वगैरे करा. चालू झाली या सुनबाईची किटकिट का नाही. एक दिवस उशिरापर्यंत झोपले तर तिच्या पोटात दुखायला लागलं, बघून झालंय वाटतं. आह, आह, आह. किती वाजल्या ग सुनबाई, किती वाजल्या? दहा वाजले म्हणते. ते उतर अजून शाळेत गेली नाही की अजून, असं कसं दहा वाजले? खोटं बोलायला शिकली. रात्री मोबाईल बघू नका म्हणलंच तर तसंच बघत आव, तसंच बघत आ मोबाईल बारक्या लेकरांसारखं. काय भेटतंय मोबाईल बघून? असं रील्स बघायचं, इंस्टाग्राम बघायचं, फेसबुक बघायचं, असं चालू आहे बारक्या लेकरासारखं. आ जरा माणसाने व्यायाम करावा, फिरायला जावं, चालायला जावं, काम करावं, धुनी भांडी स्वयंपाक मरणाचं काम पडलंय आणि तुम्हाला सुस्त रील्स बघायचं, इंस्टाग्राम बघायचं, फेसबुक बघायचं. काम करा, व्यायाम करावं, सकाळ सकाळ चालत जा, चालायला जावं पहाटे उठून. तसलं नाही जमणार तुम्हाला. रील नव्हते बघत मी, ते मोबाईल मध्ये त्याचंच बघत आहे, ते व्यायाम कसं करायचं ते त्याचंच बघत होते, स्टेप बघत होते. त्यामुळे बघता बघता जरा उशीर झाला उठायला मला. मग काय हरकत आहे त्याला. बाई सुनबाई पाणी ठेवलं का मला आंघोळीला? आंघोळ करून येते आता एकदाची मी. करा बाई, गोदड्याच्या घडाघाला उशीर झाला एकतर. ही काय म्हातारी काय उठलीच नाही म्हणावं लागल. उग बाई, ही काय आहे बाई, मांजर मुतली का काय? छी घा. सासूबाई हे घे चहा. गोड नव्हता बाई झाला, फिक्का झाला होता. सासूबाई मी काय म्हणते, ह्या गोदडीवर मांजर मुतली वाटतं. ती आत अशी बी गोदडी जुनीच झाली. आपण काय करू ह्याच? हा ए सुनबाई खबरदार. काय झालं सासूबाई? गोदडी ही गोदडी माझा जीव का प्राण हाय. भलेही तू एकदा ह्याला धुवून टाक, पण टाकून द्यायचं काम नको करू. भले ह्या माझा वीस हजाराचा मोबाईल हाय, हा टाकून दिला तरी चालेल, पण माझ्या गोदडीला टाकून देऊ नको. याला धुवून टाक एकदाच, सांगून ठेवते एकदाच.
आजी, तू मोबाईल टाकून द्यायला लागली, त्यापेक्षा मला कार्टून बघायला मोबाईल दे.
पेवा पेवा तू शांत बस. आता आम्ही सासू सुनच चाललोय, सासू सुनाच्या मध्ये बोलत जाऊ नको तू, माहिती का? त्यामुळे शांत बस, मी तुला परत मोबाईल देते बघायला. अगो बाई, खरंच? रोज पांघरून घेऊन झोपता की आज काय सोनं लागले का ह्या गोधडीला? ई काय वास येतंय ग बाई. अगं त्या गोधडीत प्रेम हाय, आपुलकी हाय, प्रेमाची सावली हाय, उबदार हाय, त्याच्यामुळे त्या गोधडीवर माझा लय जीव हाय ग. त्याच्यामुळे तू गोधडी काय टाकून द्यायचा विचार काय करू नको आताच.
ए, तू माहेरून आणली होती का गोदडी?
एवढं
अगं लढू नको, लढ.
ती गोधडी माझ्या सासूच्या सासून, तिच्या सासूच्या सासून, तिच्या सासूच्या सासू अगो बाई, सासून, तिच्या सासूच्या सासून, तिच्या सासूच्या सासून, तिच्या सासूच्या सासून वारसा हक्काने ती मिळालेली होती मला ती गोधडी. सासूबाई, मॉडर्न जमाना आहे आता, तुमची गोधडी कोण वापरणार?
आजी, लढू नको.
अशी पाच पिढ्यातून आलेली होती ती गोधडी. खरंच?
ते वारसा हक्काने घरदार शेती मिळतीया. तुला कशी गोदडी मिळेल ग?
आणि गोधडीनं आमची जीवन लाईफ लय बदलली ग. तुला काय सांगायचंय तुम्हा दोघीसनी. या ही गोधडी ज्याच्याकडे असेल ना त्याच्याकडे त्याचा संसार. अगो बाई, खरंच? <laughs> सासूबाई, तुमची मी किती आठवण काढते, तुम्ही ऐकता ना? <laughs> माझी गोधडी, माझ्या सासूची, माझ्या सासूची गोधडी.
याचे याचे ये माघारी, कुठं बसली बघ याचे.
अगं सुनबाई, ह्या गोधडीशिवाय बारक्या लेकरांना झोप येत नाही. जमीनदार आणि उबदार पण बनवते सगळ्यांना ही लेकरांना. म्हणजे अगो बाई, असं झालं का?
सासूबाई, तुम्ही कसं जमीनदार बनले नाहीत?
अगं मम्मी, आपला अण्णा नाही का जमीनदार, तर म्हणते आजी जमीनदार.
ग माझी राधा, माझी राधा लय गुणाचं पोर आहे. म्हणजे?
म्हणजे म्हणजे गोदडीदार गोदडी शिवत होते ते गोदडीदार जमीनदार म्हणले.
असं हाय का?
मी गोदडीची रोज पूजा करत जा, अशीच बरकत येते आमच्या घरात.
हम्म.